हा विनायक इकडं मोतूर आहे खूप.
रोम रोम भाइयों.
नमस्कार मित्रांनो, मी आदित्य आणि आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही बनवणार आहे विदर्भ स्पेशल रोडगा. आणि आम्ही आहे यवतमाळ जिल्ह्याचे आणि इकडं रोडगा काय विषय आहे हे कोणालाच माहिती नाही आहे. इथं हा अनिकेत आहे, अनिकेत, इकडं करण, विनायक आणि हा अक्षय मागचा.
हाय गाईस.
आणि आम्ही एवढ्या जणांमधून रोडगा फक्त मी खाल्ला आहे आणि कोणालाच रोडगा काय प्रकार आहे हा हा प्रकार कोणालाच नाही माहिती आहे.
भाई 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 व्हायरल व्हिडिओ मधला खाली.
तर आज आम्ही बनवणार आहे रोडगा आणि आम्ही हे रोडगे विनायकच्या शेतात बनवणार आहे. आणि त्याच्या शेतामध्ये तुम्ही बघू शकता इथं हरभरा लावलेला आहे आणि सोबतच तूर सुद्धा आहे. एकदम खतरनाक वातावरण आहे सगळीकडे. शेतात म्हणजे विषय वेगळाच असतो. तिकडं करंट लागलेला आहे बे, तिकडं नका जाऊ.
अरे तू दनभर पग
हा सगळीकडे पुरा हरभरा लावलेला आहे.
भूली चुकी माफ कर दो.
झटका मशीन लावलेली आहे बे, काय जो हा. हा विनायक इकडं मोतूर आहे खूप. चल बरोबर
तो हम हमारे स्पेशल अड्डे पे जा रहे हैं.
मी चाललो खुप्या गुफामध्ये.
इकाट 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 इकडं का इदम जाय
हा
पॅन्ट फाटत आहेत ना.
बापू किसान है, सब ते अलग छोरी अपनी पहचान है।
बरोबर.
शहर वाले देखे होगे छोरे तूने सारे, हम गाँव वाले छोरे।
समोर विनायकची गुफा आहे आणि विनायक रात्री विनायक इथं झोपत असतो. काय माहित एकटा झोपतो का काय माहित कोणासोबत. हे त्याची पलंग आहे इथं.
कच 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 कच
कच कच कच कच कांदा कच.
खपका.
वेगळं गुळफ्या वर एवढी खराब नाही.
मन लागेल मान्ना नावाचे. वजन तर खूपच मजा आली जवळ वजन आहे की नाही आमच्या का देखील.
तर इकडं करण आणि Veena वांग्याच्या भाजीची तयारीत आहे.
This is a बेंगळ, this is a बेंगळ, this is a बेंगळ बेंगळ, this is a बेंगळ.
This is वेंगळ.
This is लसण.
आणि हे लसूण, लसूण कायसाठी आहे बे हा?
कांडासाठी.
आणि अक्षय भाई इकडं सगळ्यात मोठा काम अक्षय भाईकडे दिला आहे, कारण की भाऊ सगळ्यात मोठा आहे.
आणि सगळ्यात मोठा वयस्कर माणूस
भाऊ आहे एकोणीसशे मधला,
एकोणीसशे पंचेचाळीस.
तरी भाऊचं लग्न नाही झालं आहे आतापर्यंत.
हे लावड्या साठवला. अरे मोठा ए मोठा
अरे लग्न झालं लेकिन
आणि भाऊ एकदम
आता मध्ये लोक
बायको ना
जमीन वतरा बला बोसी
अबे ये माई नाकनी बे ए ए भाई ए भाई अबे ये माई वसणार आणि माई नाक
तुम्ही कार्य काय काम पा, भाऊचा काम पा, अर्ध खाली अर्ध वरती.
ओम जमीन
अरे थांब ना हो.
थोडा थोडा एक एक लोया. लय लापडला.
एवढती एवढती हिला का नाही बे, काही ना काही पाचरला का नाही एवढती.
हा काही धार हेट चालली आम्हाला
ये मोठे एम बसणार काय एक एक लोया. दे दी कोळे रिणाला को आता
हा
अरे ये हमारा वेंगड़ काटने का
काही बी नाही.
तू ना महिना
तरीका.
हम्म.
भोकेम नाक माई.
हमको पावसी नहीं मिली.
अरे खूपच सापडी बडा बडा.
ए गोळे
अरे हरा हमारे को पावसी नहीं मिली.
कोणती पावशी है? हाँ.
अबे हा वेंडूची काय तू
हमारे को हमारे को पावसी नहीं मिली.
पागल छी काय?
हमारे पास चाकू ही है.
फिर कैसे का फिर फिर कैसे काट रहे आप?
हमारे पास चाकू ही है ना, चाकू से
ये पोस्ट से काट रहे
चाकू से काट रहे क्या?
काट रहे ना हम.
धारदार चाकू.
ओ इस, इसको देखो, इसको देखो.
ए कांद्या तू सोनं चोरण बारकी
त्याला बघा, हा दिसतो का बघा इकडं व्हिडिओ मध्ये.
हे सध्याचा ट्रेंडिंग मध्ये चालू आहे हा.
ट्रेंडिंग मध्ये चालू आहे कालू भाई,
हे हे माणूस ट्रेंडिंग मध्ये चालू आहे सध्या.
व्हायरल.
वायरल करून काय आप लोग.
जे व्हायरल माणूस आहे ना ते हेच हेच व्हायरल माणूस आहे, ते व्हायरल माणूस, ते व्हायरल माणूस हेच आहे इंस्टावरचा.
हाच आहे तो, हाच आहे.
कलुवा कलुवा करे.
चलो अरे रे इंस्टावर नाही भाई.
दीदी वो वदरा ठोक मत फाटी.
हाँ दीदी
ए दीदी
एक नंबर. हा
कावलवा दीदी तू अशी करते.
पंखा चालू केल्यावर हवा येते, पंखा चालू केल्यावर हवा येते, पंखा चालू केला
भोसडीच्या समोरच तर बोल बे, भोसडीच्या समोरच बोल ना.
पंखा चालू केल्यावर हवा येते आणि तू सोबत नसल्यावर आणि तू सोबत नसल्यावर तुझी आठवण येते.
हम्म अरे बा.
हा
अबे वो बिना व्हिडिओ तर आपण आपण काढी मग बोलो जो कोण ए भाई मग बोलो जो कोण बे
भाई भाई दाळ घुटू गए भाई भाई ओ भाई काय बोलू
अक्षय भाई, दी शब्द रोडगा बद्दल.
हा तो भाई हीच रोडगा येन कच रोडगा आणि
हा हम्म
विदर्भाची शान.
गोरमाटीम कच गोदमो रोट्या.
गोदमा रोट्टा, रोंडग्या रोंडग्या.
हा गोदमो रोट्या. हा रोडगा मराठी आणि गोरमाटीम गोदमो रोट्या.
हा गोदमा रोट्टा.
तो गोड गोदमो रोट्या आज चीज येन पहिले आपण हानू बाटी कर कर एक एक मेले रो वर नंतर वन मस्त मोदक नाही पॅक करे रो लाडू नाही जसो
हा हा
बैगन.
मावाल ही असो करे रो. आणि <laughs> वर नंतर वर नंतर ऊ धुळी लगा मिलेचा वो छळीच काही लकडीच आणि मग छळीच आपण जे छळी वन ही कच मराठी काहीतरी
हा हम्म
गोबर गोबर
कच छळी गे काहीतरी कच
हम्म
गौरी गौरी
गौरी.
गौरी गौरी तो गौरी कचा वो गौरी माई वन नंतर मस्त बारीक करता या रोडग्या आपण गोदमो रोट्या व भुंजेरच तो भुंजेर नंतर पचवन मस्त फोडेरो आणि फिकदाळ फिक्को वरण तो वमाई मस्त चुरण खायरो वर नंतर वती मुंडो लगान वेंगळेर भाजी हा मट्टा आणि उचेती घी आणि गप गप चुरण गप गप खाऊन.
हम्म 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 आजी वेंगळेर भाजी, आजी मट्टा आणि उचे ती घी चुरे रोग काही पचवना.
भूक लग.
ए बरोबर पकडो बे.
हा, गोदमरोट्या.
तर मित्रांनो हे आहे रोडगा, ज्याला आम्ही म्हणतो बंजारीत गोदमरोट्या. काय गोदमरोट्या? तर हे गोदमरोट्या आता आम्ही या गौऱ्यात म्हणजे छळीत टाकणार आहोत.
हा, चला.
याच्यात टाकून पेटवायचं म्हणजेच भुंजाचं. याला याच्यात भुंजून
ओके ओके.
नाही झाल्या गोदमरोट्या.
ए वलटी मिल वलटी मिल. हा हानू हेटेल भाग मत ऊपर मिल राख लगेच चिपक जाय ना भुची मी नाही गच्चे हेटेल उपरे कडक आवाज काही लेर जरा माईक धैचे निकायच फक्त भुंजाव.
हम्म. हम्म.
मला लाग रे भुशी.
ही रे कोण बे?
काही बडे तरी होणार
ए विनो कांदार कबरला कांदा उद्या कामी कोण करा का भात बिना भात
रायबडे बोलतो
वर पर धागो
हमारा राम आम कर
धुवून ना.
शिजी तो चाणो भी सबे पाहिजे पण
ते जा सर.
पाणी चिनी
अक्षय अक्षय काय करू?
काय करू
आम्ही भोची फिरत होतो पहिले पण अंगार सगळ्या
ए पडो.
सरळ करवन.
आता तीन वाजून तेहतीस मिनिटं झाले आणि आमचे रोडगे आतापर्यंत तयार नाही झाले.
हे स्पेशल बाई आणली आम्ही.
म्हणजे रोडगे झाले तयार, पण इकडं आता भात वगैरे आता लावणं चालू आहे. आपले अक्षय भाऊ
त्याला शिजायला दीड घंटे लागते, दीड घंटे लागते.
आमचे आमचे कलबूवाले आमचे आमचे कलबूवाले.
म्हणजे आता भात लावणं चालू आहे, साडेतीन वाजले. म्हणजे एवढं पद्धतशीरपणे एवढं स्टेप बाय स्टेप सगळं काम चालू आहे.
एकच वात कॅन्सल लाव, एक वात कॅन्सल लाव.
अरे पण मग काय करू तू विना पहिले आपलं गॅ गॅम कोण रे मस्त जावा मजा आवच
हम्म? हम्म, मजा असं विनार येत होतो.
सुरुवाती में हा
कतर
कोणतरी कचरा विना.
हॅलो हॅलो
हे काहीच आहे हे.
गोदमरोट्या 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 खाला रो हम ला गोदमरोट्या व्हिडिओ का.
काय का
या आकाश
बरोबर बरोबर पसायदा मग चालेल चालेल.
हा हा.
खाऊ पहिले.
अक्षु भाऊ
गोदमो रोटी.
देश की धडकन.
बरोबर
धडकन.
ऊ चाय वळण बे वो फेक दी ना वो देश की धडकन.
मुळा दरे ना
हम्म.
त्या वाटेत होट पर जाय.
ए भाऊ थांबून थोडं.
काय
हा थांबो थांबो.
अरे वेंडो शेख खाऊ तुम्हाला होत ना तू बलमलोटा का म्हणून
काही काही काम केलं एकदा तू.
बलमरोटा का नाही बाबू कोचून गेला शूटिंग कर.
बघ मार घर कोण आटोन मन काही हमान काही केरी घरे ले जमन जमीन खावा नेम केरी घरे ले हमें जहा मार घरे केरी घरे लावन मार भाई घरे लावन जमीन
अहो तम ही चौकाई कोणी
कोणी कोणी ही कोणी काही कारण रजा जमेच नाही हमें तो मग हा आमचे नाही काही पण आटो कुडको चावळ जो रे चावळ मग काही खाऊ नाही अब आटोचे मग मन पाणी देन जायचं हे बलम रोटा कर रे साळो मग जम जावचं जमो गिमो ढेर मस्त.
नेहमी चालू नेहमी चालू पण सवार काय करत तुम्हाला
फक्त मेहरबानी करून जसे का खोकळ खाकळ नवी विचार पेटे
काय काय जीवनी एक टोकर दे म्हणून.
हा मामा
तो काय व्हिडिओ काढे बे भजी.
भाऊ कान करू तू रे
बलम रोटा
काहीचा
टोटल काही वेळ उपास ना
किती वाटे
तवा पोलीस स्टेशन जमिनी माहिती नाही
का म्हणते कोण येतो ऐका ऐका ऍक्शन.
हॅलो
हो लपड को
वावरे मग
असला जीवन धडधड चारी वडते अंगर सडका दिले म्हणजे मग
अरे काका काय करू तू
पार्टी की देते
आज तू टाइम करा
त्या कवन बल्ब रोट्या अर्चक
आज पत चल रे.
राजस्थानी.
अरे
बल बलम रोट्या काही
अरे आज रे
अरे आणि तू आज तो सरी
अरे अजून एक तू
जायला डुबरा
ए राजू मामा ये
ये ना काय जेवाले ए जेवाले जेवाले तुला काय वाटत आहे?
काय वाटून राहिला का तुला?
जेवाले लवकर ये
बोलो काय वाटून राहिला का तुला? काय वाटत आहे?
जेवाले लवकर. बल्लम रोटा
मोठा मोठा बलम सामे
बल्लम रोटा कोठा बल्लम रोटा.
बडा आहे का कोटा? हा.
हा.
अबे घसबे कालो लेले रप रप.
चल गो बे तातने रो.
हा?
ई ढाक द ई ढाक द
हम्म.
मुत मात दिया ठालो पालो बाकी रे आपण बाकी चाहिए नाही आपल्याला.
अरे रोने रोन
तर मित्रांनो, आता वाजले साडेपाच संध्याकाळचे आणि आमचं झालंय सगळं.
सर्व नाव.
इथं भांडे वगैरे घासणं चालू आहे
हेपरीच्यानी सगळं खाऊन ठेवलं, भांडे मामा लावले.
आणि सगळं झालंय. आणि तुम्हाला जर व्हिडिओ व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि हा ज्यांना कोणाला रोडगा हा प्रकार यवतमाळ जिल्ह्यामध्ये खास तर ज्यांना कोणाला माहिती नाही त्यापर्यंत हा व्हिडिओ पोचा आणि व्हिडिओला शेअर करा. Thank you.